विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आल्या असून मुरबाड विधानसभा क्षेत्रात 2024च्या विधानसभा निवडणुकींसाठी मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे व मतदारसंघांमध्ये सर्वच पक्षातील उमेदवारांचे प्रचार हे जोरात चालू आहेत. एकूण 4,70,000 मतदारांची संख्या असलेल्या या क्षेत्रात मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क ठामपणे बजावण्याचा संकल्प केला आहे. मुरबाड तालुक्यात 1,61,000 मतदार असून जवळपास 80% म्हणजेच 1,28,000 जण मतदान करतील अशी अपेक्षा आहे. कल्याण ग्रामीण भागातून 51,000 मतदार असून अंदाजे 75% म्हणजेच 38,000 लोक मतदान करतील. तसेच बदलापूर शहर 2,13,000 मतदार असलेल्या या भागात 52% म्हणजेच 1,10,000 मतदारांनी मतदान करण्याची शक्यता आहे. आणि अंबरनाथ ग्रामीण भागातून 45,000 मतदार असलेल्या या विभागात 75% म्हणजेच 33,000 लोक मतदान करतील अशी अपेक्षा आहे. वरील आकडेवारीनुसार मुरबाड विधानसभा क्षेत्रात एकूण 3,09,000पेक्षा जास्त मतदार मतदान करतील असा अंदाज आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रचंड जनसहभाग दिसून येत आहे, जेणेकरून या भागात कोण विजयी होणार हे ठरविण्यात मतदारांची निर्णायक भूमिका असणार आहे. सर्व पक्षांचे उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी या भागातील जनतेला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. कोणता पक्ष किंवा उमेदवार विजय मिळवेल याची भविष्यवाणी करणे कठीण आहे, कारण जनतेने मतदानाची जबाबदारी हाती घेतली आहे. एकूणच आकडेवारी लक्षात घेतली आणि मतदारांचा कल घेतला तर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होईल आणि शहरात एकूणच विकास कामे झाली नसल्यामुळे निरुत्साह दिसून येत आहे आणि नागरिक नाराज असल्यामुळे आता मतदार घरातून बाहेर काढण्याची ही जबाबदारी महायुतीच्या उमेदवारावर आहे. परंतु त्यांच्यामध्ये एकूणच ताळमेळ बसत नसल्यामुळे उमेदवार सुभाष पवार यांचे पारडे जड दिसून येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.